आदिवासींचे कुलदैवत असलेल्या जागृत देवस्थान देवमोगरा, तालुका सातबारा, जिल्हा नर्मदा, गुजरात येथील याहा मोगी देवीच्या यात्रोत्सवास उद्या दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीनिमित्त सुरुवात होत असून या यात्रेत लाखोंच्या संख्येने भाविकांची दर्शनासाठी उपस्थिती असते. भाविक गेल्या अनेक दिवसांपासून पायपीट करत पारंपरिक विधिवत होम यात्रा घेऊन मुक्कामाला पोहोचून बोललेलं आपलं नवस पूर्ण करून यहा मोगी मातेचं दर्शन घेतील. उद्या दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीनिमित्त आदिवासींचे कुलदैवत असलेल्या जागृत देवस्थान देवमोगरा येथील याहा मोगी यात्रेच्या मातेच्या यात्रोत्सवाला सुरुवात होत असून पवित्र मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीला दर्शन घेण्यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक देवमोगराकडे निघाले असून आज मुक्कामी थांबतील. गेल्या अनेक दिवसांपासून नवस केलेल्या भाविकांनी आपल्या नवसाचा व मानाची होब यात्रा डोक्यावर घेऊन अनु अनवाणी पायी प्रवास करीत याहामोगी मातेच्या दर्शनासाठी आज देवमोगरा गावात दाखल होणार आहेत. महाशिवरात्रीनिमित्त महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेशसह देशभरातील आदिवासी बांधव लाखोंच्या संख्येने दर्शनासाठी हजेरी लावत असतात. दर्शन रांगेसाठी लांबच लांब रांगा लागल्याचे सांगण्यात आले आहे. यात्रोत्सवात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तसेच भाविकांना सुलभपणे दर्शन घेता यावे यासाठी मंदिर विश्वस्त मंडळाकडून खबरदारी घेण्यात आली असून गुजरात पोलिसांच्या अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यात्रोत्सवात विविध मनोरंजनाच्या साधनांसह संसार उपयोगी वस्तू विक्रीसाठी मोठ्या प्रमाणावर दुकाने थाटण्यात आली आहेत. या यात्रोत्सवासाठी अक्कलकुवा बस आगाराकडून भाविकांसाठी जादा बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. दरम्यान आदिवासींचे कुलदैवत असलेल्या याहा मोगी मातेचे जन्मस्थळ असलेल्या देवगोई हॅलो दाब अर्थात डाब या ठिकाणी देखील उद्या महाशिवरात्रीनिमित्त याहा मोगी मातेच्या यात्रोत्सवाला सुरुवात होत असून या यात्रोत्सवात दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती लाभते. यात्रोत्सवाची सुरुवात पारंपरिक विधिवत पूजा करून करण्यात येते. डाब येथील पारंपरिक पोलीस पाटील कुटुंबियांना येथील मातेच्या सर्वप्रथम पूजेला मान देण्यात येत असून तो मान माजी पंचायत समिती सदस्य धनसिंग वसावे, सरपंच आकाश वसावे यांच्या कुटुंबियांना देण्यात आला आहे. डाब हे याहा मोगी मातेचे जन्मस्थळ असून या परिसरात याहा मोगी मातेचे बालपण तसेच बालपणातील सर्व पराक्रम या सातपुड्यातील परिसरात गेल्याचा इतिहास येथील अभ्यासक सांगतात. I N D T V न्यूजसाठी नितीन चौधरी यांचा रिपोर्ट.